काय आहे हे?
वारली पेंटिंग ही एक ट्रायबल पेंटिंग आहे आणि ही आधीच्या काळात मातीचे जे मड वॉल्स राहायचे त्याच्यावर ड्रॉ करायची.
हां हां अच्छा.
आता त्याच्यावर कशी ड्रॉ करायची? तर आधीच्या काळी अ, आपण केमिकल्सवाले पेंट्स नाही यूज करायचे, है ना?
हां.
तर काय यूज करायचं?
हां. हम्म.
तर हे तांदूळ, तांदळाचं पीठ, त्याचं पेस्ट बनवायची.
तांदळाचं पीठ. पेस्ट बनवायचं, हां.
आणि त्या पेस्टला बांबू स्टिकला लावून ते मग ड्रॉ करायचे.
ड्रॉ करायचं, अच्छा.
हे एक एक्झाम्पल आहे.
हां.
आधी माती लावायचे, मग मातीच्या वर ते ड्रॉ करायचे.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा. तुझं नाव काय?
समर्था सोड समर्था श्रुती राहुल सोड.
आणि कोणत्या शाळेतली आहे तू?
मी school of scholar, Hinganghat branch.
Hinganghat branch.
Venezuela, Guyana, French Guiana. We are from Gurukul Public School, Karanja Ghati. This is turmeric tree. इसके जो अंदर का भाग होता है, उससे टर्मरिक निकालते हैं, मतलब हल्दी निकलती है और इस हल्दी से ये बनता है, मतलब ये ड्राई टर्मरिक है और इस ड्राई टर्मरिक से टर्मरिक पाउडर बनता है. और इसका ही एक पार्ट है, अगर हम- हमको कुछ लग गया तो इसको हम ऐसे घिस के लगा सकते हैं जहाँ पर हमें लगा है. ये हमने काढ़ा बनाया है, अगर हमको कफ हुआ तो इससे रिलीज होता है और हमें अगर बुखार बुखार हुआ तो हम ये टर्मरिक मिल्क पिएंगे तो हमारा thank you, thank you.
हम्म. तुझं नाव सांग.
माझं नाव अभिजित अभय. माझं नाव आदित्य रामम.
कोणत्या शाळेत मधून आले?
सृजन इंग्लिश मीडियम स्कूल. आम्ही तो दोघंही.
हा, अच्छा.
मी आणि अक्षत खंडे, अक्षत प्रशांत खंडे.
तू पण आहे. हां. हां, सांगा आता काय करत आहे?
हे करायचं, हे आमचं मॉडेल.
हां.
तर याच्यामध्ये मीठ टाकलं आधी.
हां.
हे टाकायचं.
हां.
आता हे टाकलं, आता सारखं लेवल. आता हे टाकलं, आता हे सारखं झालं नाही.
हे टाकलं, हां. हां.
हे हे आता जड आहे. आता हे याच्यात टाकलं, आता हे होईल जड.
हां. हां. हां, त्याच्यावरून काय कळते?
त्याच्यावर कळते की हे पण वस्तू जास्त जड आहे, ते खाली जाईल, अजून हे पण हलकी आहे, ते वर जाईल.
वरती येईल. वा वा वा.
हॅलो, माझं नाव अनुष्का आहे आणि मी फॉरेन्सिक सायन्सची स्टुडंट आहे मास्टर्सची.
हं.
तर इथे आम्ही एक डेमॉन्स्ट्रेशन केलेलं आहे. क्राईम सीनवरती एखादा मर्डरचा क्राईम सीन आहे, तर आपल्याला पहिला प्रश्न हा असतो की जे लाल लिक्विड आपल्याला क्राईम सीनवरती मिळालेलं आहे ते ब्लड आहे की नाही आहे.
हम्म. हम्म. हां हां.
आता हे डिटेक्ट करणं का बरं गरजेचं आहे?
हम्म. हम्म.
कारण ब्लडवरनं आपल्याला भरपूरशी माहिती मिळते. ब्लडवरनं आपला डीएनए मिळतो, ब्लडवरनं ब्लड ग्रुप काय आहे ते माहीत पडतं आपल्याला.
हम्म. हम्म.
म्हणजे ब्लडवरनं बेसिकली डिसीज कोणती आहे, आपल्याला बिमारी कोणती आहे ते सगळं माहीत पडतं आपल्याला. तर त्याच्यासाठी आपल्याला आधी हे माहीत पाहिजे की ती जी वस्तू आपल्याला मिळालेली आहे ती ब्लड आहे की नाही आहे.
हम्म.
तर त्याच्यासाठी आपण काय केलं आहे, इथे काही केमिकल्स यूज करतो आपण.
हम्म.
हे केमिकल्स काय करतात, ब्लड सोबत रिॲक्ट करतात आणि आपल्याला असा कलर दाखवतो. आता एक फिनॉफ्थलिन रिएजंट असतो, तो काय करतो, ब्लड सोबत रिॲक्ट करतो, केमिकल रिॲक्शन करतो आणि असा पिंक कलर दाखवतो. आणि एक एल एम जी रिएजंट असतो आपल्याकडे, तो आपल्याला असा ब्लू कलर दाखवतो. हे कलर मिळाले तर आपण म्हणू शकतो की ती जी व- लाल वस्तू आपल्याला क्राईम सीन वरती मिळालेली आहे ती रक्त असू शकते.
हां.
आता असू शकते का बरं? आपल्याला कन्फर्मे कन्फर्मेशन करायसाठी आपल्याला परत काही दुसऱ्या ॲडव्हान्स स्टेप्स करावं लागतं.
हं.
ह्या फक्त बेसिक स्टेप्स आहे जे सांगतात की रक्त असू शकते आहे, हे दुसऱ्या टेस्ट सांगतात आपल्याला.
हं. हं. अच्छा.
त्यानंतर रेप केसेसमध्ये आपल्याला जे आहे सिमेन सॅम्पल मिळतो की रेपिस्ट अगर आहे कोणी आपल्याकडे तर आपल्याला कसं माहीत पडेल की ते कोणाचं आहे बा म्हणून, कोणी रेप केलेला आहे.
हं. हं. हं.
ह्याच्यासाठी आपण जे आहे अ, असा टेस्ट परफॉर्म करतो.
हं.
तर आपल्याकडे हा असा एक एम यू पी रिएजंट असतो. भरपूरशा टेस्ट आहे आपल्याकडे.
हं.
आम्ही त्यातली एक डेमॉन्स्ट्रेट केली आहे की हा एम यू पी रिएजंट जो आहे तो काय करतो, सिमेन सॅम्पल असला आपल्याला तर तो चमकवतो.
हं, हं.
आता तो कसा चमकवतो, आता ह्या कागदावरती तुम्हाला दिसत आहे का काही? हा पूर्ण ब्लँक आहे कागद.
हं.
तर आता मी इथे हा टॉर्च मारला तर इथे आपल्याला हे छोटे छोटे रेषे असे चमकताना दिसत आहे.
हं.
आता हे काय आहे, काही फायबर्स असतात छोटे छोटे किंवा काही सबस्टन्स असतात छोटे छोटे जे चमकतात पण आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही.
हं, हं.
तर त्यांना बघायचं कसं?
हं. हं.
आणि क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन मध्ये हे खूप गरजेचं असतं. अशा मायक्रोस्कोपिक गोष्टींनी आपण क्रिमिनलला पकडू शकतो.
हं.
त्यासाठी आपण काय करत आहोत, हे युव्ही टॉर्च वापरत आहोत. हे युव्ही टॉर्च काय करत आहे आपल्याला की सिमेन सॅम्पल असलं की तो चमकतो, त्याच्यावरती हा लाईट पडत, मग आपण सांगू शकतो की तो जो सॅम्पल आहे तो सिमेन सॅम्पल आहे.
हं. हां, हां.
अशा प्रकारे आम्ही हे इथे दोन डेमॉन्स्ट्रेशन दाखवलेले आहे.
अच्छा, अच्छा. नाही. हं. काय ना काय नाव आहे तुझं?
फीडबॅक. माझं नाव राजेश्वरी महेशराव वानखेडे. आज मी इथे एक मॉडेल बनवलेलं आहे, डबलिंग अँड हाल्विंग ट्रिक्स.
हां. हं.
तर ही ट्रिक आपण
हं.
Asia Book of
कधी यूज करतो?
हं.
Records, India Book of Records, DIET Wardha, Cell Academy आणि
जेव्हा आपल्याला खूप मोठे मोठे जे multiplication tables असतात ते आपल्याला लर्न करायला खूप हार्ड जातात.
हं.
तर ते छोटे करून लवकर कसे सॉल्व्ह करायचे
विद्याभारती, त्याचबरोबर इंडियन नॉलेज
हं.
हे आपण ही ट्रिक यूज करून सॉल्व्ह करू शकतो.
सिस्टीम ज्ञान महोत्सव the world
अच्छा.
तर बघा, इथे आपण एक एक्झाम्पल घेऊया.
record इव्हेंटमध्ये येत
हं.
आपण इथे एक एक्झाम्पल घेतलंय ट्वेंटी फोर इंटू फाय.
असलेल्या सर्व या ठिकाणी व्हिजिट करणाऱ्या,
हं.
तर जर ट्वेंटी फोरला जर आपण डबल केलं
या संपूर्ण आयोजनाला भेट
हं.
तर आणखीन डिफिकल्ट होणार
देणाऱ्या सर्व मान्यवरांचंही
हां.
आपल्यासाठी.
मनापासून मी पदवीपूर्व पुनश्च स्वागत करते.
तर ट्वेंटी फोरला आपण हाफ करूया, म्हणजे हाफ करायसाठी आपण डिवायडेड बाय टू करूया.
यानंतर अनिशचं एक प्रेझेंटेशन आपल्याला बघायला मिळणार आहे
हां.
जर ट्वेंटी फोरला जर आपण हाफ केलं तर त्याचा आन्सर येणार ट्वेल्व
अगदी थोड्या वेळामध्ये. अनिश, are you ready?
हं.
आणि जर फाईव्हला जर डबल केलं तर त्याचा आन्सर येणार टेन आणि ten multiplied by twelve is equals to one twenty.
हं. One twenty.
हां, तर हे जे टेक्निक आहे हाफ करून करायची, हे आपल्याला यापेक्षा इझी जाते.
हं. अच्छा.
हां, तर आणि इथे आपण अनइव्हन नंबर्स पण आहे, म्हणजे ऑड नंबर्स पण आहे.
हं. हं.
तर ऑड नंबर्स जर आपण त्यांना हाफ केलं तर आपल्याला डेसिमलमध्ये आन्सर मिळणार ना.
हं.
तर यापेक्षा आणखीन एक इझी टेक्निक सुद्धा.
हम्म.
जर आपण थर्टी फाईव्हला जर डबल केलं तर, जर थर्टी फाईव्हला जर आपण डबल केलं तर आपल्याला मिळणार सेवन्टी.
हम्म.
आणि जर सिक्स्टीनला जर आपण हाफ केलं तर आपल्याला मिळणार eight.
हम्म. हम्म.
Means seventy into eight is equals to five sixty.
हम्म.
बघा, आपण याला हाफ केला तरी हेच आन्सर आलं.
हम्म.
जर याला जरी डायरेक्ट केलं असतं तरी तेच आन्सर आलं असतं आणि मी जे टेक्निक सांगितलं त्यांनी जरी आपण केलं तरी तेच आन्सर.
हम्म. आता मला सांग, पाच अंकी संख्या राहिली तर मग काय करायचं?
पाच अंकी तर आपण करूयात ना त्याला. त्याला आपण सपोज मेंटली जर नाही झालं तर आपण
हम्म.
तर आपल्या सगळ्यांना कुतूहल आहे की एवढासा अनिश हा
त्याला पेपरवर करून बघू शकतो, रफ वर करून
हा
गुगल
बघू शकतो.
हा.
बॉय म्हणून सगळीकडे प्रसिद्ध झाला, तर त्याला अनेक जवळपास तीस हजार प्रश्नांची
आणि बघा, ही टेक्निक प्रत्येक जागी आपल्याला युजफुल असू शकते असं नाही,
हम्म.
अचूक उत्तरं देण्याचं रेकॉर्डही त्याचं आहे.
कारण प्रत्येक गोष्टीचे काही वाईट गुण सुद्धा असतात आणि काही चांगले गुण सुद्धा असतात.
आपण काही प्रश्न आज इथे त्याला विचारणार आहोत.
तर त्याच प्रकारे याचे बेनिफिट सुद्धा आहेत आणि डिसएडव्हान्टेजेस सुद्धा.
विचारायचे की नाही? नक्की ना? इतकं निरागसपणे तो खेळतोय, पण ते सगळं त्याचं ते बालपण सांभाळत असतानाही त्याच्याकडे जी अफाट
तर याचे बेनिफिट्स काय आहे? हे आपल्याला लॉजिकली सोच लॉजिकली विचार करायला इन्स्पायर
सोपं जाते.
बुद्धिमत्ता आहे, त्याचा योग्य असा वापर त्याचे शिक्षक, त्याचे शिक्षक, त्याचे कुटुंबीय
करतं ना, इन्स्पायर करतं आणि त्यामुळे काय होतं, आपली नंबर सेन्स जे आहे ते वाढ.
अच्छा, नंबर सेन्स
यांनी करून घेतला आणि
हा
वाढवण्यासाठी ही स्कीम.
त्यामुळे त्याला अनेकविध प्रश्न समजले आणि त्याची योग्य अशी उत्तरं देण्याचं स्किल सुद्धा त्यांनी डेव्हलप केलेलं आहे.
हा ही हे सिस्टीम आपण यूज करू शकतो. त्यानंतर याचे डिसएडव्हान्टेजेस सुद्धा, जर खूप मोठे डेसिमल्स आले
तर आपण अनिशशी आता थोडंसं गप्पा मारूया. त्याच्या
हम्म.
जे आपल्याला मेंटली हँडल करायला
आजींना मी या ठिकाणी बोलवते आणि अनिश
हम्म.
हार्ड जाणार, तर
हम्म.
आपल्याला काही छान प्रश्नांची उत्तरं सुद्धा या ठिकाणी देईल.
आपण त्यावेळी ही टेक्निक आपल्याला युजफुल नसू शकते.
अ, अनिश, country Anish
ठीक.
तर हे आपण कॉम्पिटेटिव्ह आपण ही टेक्निक जिथे even numbers असेल तेव्हा आपण Competitive एक्झाममध्ये पण यूज करू शकतो, कारण तेव्हा आपल्याला under time pressure problem solve करायचे राहतात.
country and capitals will work will work country and capital. थोडं सगळ्यांना सगळ्या कंट्रीज आणि कॅपिटल्स माहिती आहेत, जेवढे माहिती असतील आपण त्याला करेक्ट, रॉंग, राईट, कारण
तर ही टेक्निक तेव्हा खूप युजफुल असू शकते.
बढिया बढिया.
माझ्याकडे तर ते आहेच की काय बरोबर.
Thank you.